चला तर मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत दैनंदिन दिनचर्या कशी सांगायची ते शिकूया. मी सकाळी सहा वाजता उठतो हे वाक्य चिनी भाषेत वो जावशन लिउदेंची छुवांग असे म्हणतात. मी टास वाजता उठतो हे वाक्य चिनीमध्ये वो डास देनची छुवांग असे म्हणतात. आता आपण मी नाश्ता करतो हे वाक्य शिकूया. चिनी भाषेत ते वो ची जावछान असे म्हणतात. तो नाश्ता करतो चिनीमध्ये था ची जावछान असे म्हणतात. पुढे मी कामाला जातो हे वो छूची शांगबान असे म्हणतात. कामाला जातो चिनीमध्ये छूची शांगबान म्हणतात. आणि शेवटी मी रात्री दहा वाजता झोपतो हे वो वानशंशी देनशुई जाओ असे म्हणतात. ती रात्री वाजता झोपते हे चिनीमध्ये था वानशंग देन शुई जाओ असे म्हणतात. चिनीमध्ये निरोप घेण्यासाठी जायजेन म्हणा, म्हणजे नंतर भेटू. जय जेन. तर मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत दैनंदिन दिनचर्या कशी सांगायची ते शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप सराव करा.